दे रे पहिले मम्मीले. तनू, मम्मीला चालून दे का म्हणतात ना.
बोला, अटक केलं का हे वायर?
आरामात थोडस. नाही अरे मला स्वयंपाक कर, जेवण कर म्हणतो तुले.
दोन्ही कामं करू राहिली मी. बोलू नका तुम्ही.
लाईट नाही.
हाय महेश, हाय बोला महेश. झालं जेवण? जय भीम वहिनी, जय भीम, जय भीम, जय भीम वहिनी साहेब, जय भीम. बोला, झालं की नाही जेवण जेवण सांगा, कमेंट करा आणि कमेंट करून सांगा. आलीच मी एका मिनिटात महेश. तनू, बरू वर जा ओढणी आणशील तर ओढणी आणतो लवकर येतो तर मग आणि कोण्याही रंगाची आण. हो, तुमचं कायचं आमचं जेवण झालं, आत्ताच आलो आम्ही घरी. आत्ताच घरी आली महेश मी आणि आताच स्वयंपाक करते. गेले का? हा लाईव्ह मध्ये आणले बाळा. काय केलं रे तुम्ही लेकरांनी? माझ्या ओढण्या भरल्या भित्ताच्या कान्ना भरल्या. कुठे गेलते? मी का कामावर, ड्युटी ड्युटी, काम धंदा. आताच घरी आली आणि घरी आल्यावर म्हटलं आता करा स्वयंपाक आणि मग जेवण. स्वयंपाक झाल्यावर चला पटापट लाईव्हला जुळा सगळ्यांनी लवकर लवकर युट्यूब फॅमिली.
काय शो आहे ना तुम्हाला माहित आहे का? चालू होती दिवसभर तर राहतेच म्हणा, पण संध्याकाळी पण. आणि आता हे सुरू झालं, आता महालक्ष्मीची खरेदीचं ते पण थोडी गडबड होती ना कपड्यासाठी लोकांची, तर त्यांना पण जास्त उशीर होऊ राहिला. ते झालं की दिवाळी दसरा लागणार आता. हाय, चला पटापट लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. डोळे दुखून राहिले मला, झोप येऊन राहिली, स्वयंपाक राहिला. चला पटापट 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 कमेंट करत राहा, कमेंट करून बोला सगळ्यांनी लवकर लवकर. आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब पण करा चॅनलला. जितेंद्र भोकण, जय महाराष्ट्र ताई साहेब, लातूर जिल्हा, महाराष्ट्र.
गावात
लातूर जिल्ह्यातून आहात का? Thank you thank you भाऊ, लातूर जिल्ह्यातून आल्याबद्दल धन्यवाद, माझ्या चॅनलवरती आल्याबद्दल.
आणि खाऊ घालायला लेकराला पाणी नाही, पाणी नाही.
महेश, जेवण झालं आहे ना?
काय
काय होता आजचा मेनू मग? हो देवरजी.
खाऊ पाहिजे.
चला पटापट सगळ्यांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब लवकर लवकर करत राहा, कमेंट करून बोलत राहा. हम्म? दहा वाजले. कोणाकोणाचे जेवण झाले सांगा लवकर. हो काय आहे? हो, चिकन होता आज. अरे बापरे, चिकन खाल्लं का आज? अरे वा. <laughs> आम्ही वांगे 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 केले आम्ही भाजी, वांग्याची भाजी. आणि आता करतो पोळ्या रपरप. चला पटापट लाईक करो, लाईक करो, लाईक करो, पटापट लाईक करो, सबस्क्राईब करो लवकर लवकर. चॅनलला लाईक सबस्क्राईब करत राहा. इट माय काय तिथे पडत आहे तिथे काय माहिती काश्मीरमध्ये आहे होय नाही? हो का, काश्मीरमध्ये आहे सध्या? हो का, मग बरोबर आहे. तिकडे वांगे नसते नाही ना हो? हम्म महेश, का वांग्याची भाजी खातात तिकडे पण? यायला पुरतं का मला तिकडे सांगा वांगे इकायले? तुम्ही जर म्हणसाल तर मी तिकडे सकाळी हराशीतून माल घेत जाईन आपल्या अकोल्यातून आणि पायतीच तिकडे जाईन वांगे इकायले. हाय ताई, हाय विनायक दादा, हाय. बोला विनायक भाऊ, कुठून हा?
बाहेर
फोटो आम्ही तुळजापूरकर. असं होय का? तुळजापूरकर, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला, नवीन जर असाल तर प्लीज चॅनलवर जाऊन व्हिडिओ वगैरे पहा, लाईक सबस्क्राईब अर्जंट करा. या सुट्टीत आहे का? स्वागत तर करसान तुम्ही आमचं, पण वांगे तर कटले पाहिजे. हा महेश, स्वागत है हमारा, वो तो चलेगा भैया, पण वांगे कटेंगे कि नहीं का वापस लाने पड़ेंगे? गुड्डू शेठ मेरे को हानेंगे ना रपा रप वांगे फेंक फेंक के. लय वांगे इकायला चालली हा, काश्मीरली चालली वांगे इकायले. स्वागत है तुम्हारा. बरोबर, स्वागत आहे आमचं पण. अ मम्मी, हो हो, बनवून राहिली बाळा, बनवून राहिली. हो, टू इन वन कामं चालू आहेत रे कोणू दादा, करून राहिली ना मी. हात सुरू आहेत रे बाळा माझे.
दोन किलो
घेतो ना बाप्पा मी, तुम्ही घेता, तुम्ही पाव भर घेसान बाप्पा, अर्धा किलो घेसान बाप्पा, लयच लय किलो भर घेसान बाप्पा. बाकी मग पण खरंच तिकडे वांगे गिंगे असते नाही महेश? उमाकांत भाऊ हाय. उमाकांत भाऊ, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र भाऊसाहेब, जय महाराष्ट्र बंधुराया. बोला, कुठून बोलून राहिले लाईव्ह मध्ये सांगा लवकर. कमेंट करा आणि कमेंट करून सांगा लवकर.
आठच.
चला पटपट कमेंट येऊ द्या पुढं. कसं आहे मग महेश?
ते झोपून दोन मिनिटं.
नाशिक जिल्हा मनमाड जंक्शन. हो का, नाशिक जिल्ह्यातून हा. Thank you, धन्यवाद भाऊ, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये मनमाडमधून आल्याबद्दल thank you, मनापासून स्वागत आहे तुमचं. पण तुम्ही का नाही.